झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दुर्गानगर मिरज एमआयडीसी जवळ झोपडपट्टी धारकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी झोपडपट्टी धारकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. समितीचे कार्याध्यक्ष श्रीराम सासणे म्हणाले, आपल्या हक्कांची घरे मिळवण्यासाठी आपण संपूर्ण ताकदीने शेवटपर्यंत एकत्र लढू व झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संघटक प्रमुख सूरज मामा पवार हे झोपडपट्टी पुनर्वसन समिती आपल्यासोबत आहे व इथून पुढेही झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे सर्व सहकारी आपल्यासोबत राहतील. यावेळी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे पदाधिकारी यांनी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, कार्याध्यक्ष श्रीराम सासणे, संघटक प्रमुख सूरज मामा पवार, दिगंबर जाधव, सागर वानखंडे, नागार्जुन रेड्डी, संजय आवळे, नितीन सावंत, मुकेश कांबळे, रेखा सावंत, शालन लोखंडे सह संस्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.